शाळा नंबर सातमध्ये उभारली ज्ञानाची गुढी, प्रवेशासाठी रांगाच रांगा. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर शंभर प्रवेश. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या शाळा नंबर सातमध्ये आज गुढीपाडवा साजरा करण्यात आला. यामध्ये शाळेत पुस्तकांची गुढी उभारण्यात आली होती. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती पहिली आणि बालवाडी अशी शंभर प्रवेश झाले.
एकीकडे दुसऱ्या शाळांमध्ये सन्नाटा दिसून येत आहे, तर महानगरपालिकेच्या शाळा नंबर सातमध्ये प्रवेशासाठी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती पालकांच्या आपल्या पाल्यासाठी रांगाच रांगा लागल्याचं दिसून आलं. यामध्ये शंभरहून अधिक प्रवेश झाले आहेत. मुलांना अभ्यासाची गोडी लागण्यासाठी आणि विचारांची गोडी होण्यासाठी शाळा नंबर सातमध्ये सावित्रीबाई फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो लावून पुस्तकांची गुढी उभारण्यात आली होती. यावेळी महापालिकेचे आयुक्त रविकांत अडसूळ आणि उपायुक्त स्मृती पाटील यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती. शाळा नंबर सातमध्ये प्रवेशासाठी रांगा लागलेल्या पाहून माजी नगरसेवक योगेंद्र थोरात आणि मुख्याध्यापक शिक्षकांचे कौतुक केले. तसेच या शाळेसाठी लवकरच दुसऱ्या बसची व्यवस्था सुद्धा करण्यात येईल आणि या शाळेसाठी अजून काही ज्या गोष्टी लागतील त्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे आयुक्त रविकांत अडसूळ यांनी ग्वाही दिली.
महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील मॅडम यांनी गुढीपाडवा पट वाढवा हा उपक्रम सुरू केला होता. त्या अंतर्गत आज शाळा नंबर सातमध्ये गुढीपाडव्यापासून ॲडमिशन चालू होतात शाळांमध्ये. आज पहिल्याच दिवशी पहिली लहान गट, मोठा गट याला शंभरच्या वर ॲडमिशन आज पहिल्याच दिवशी जात सगळं ते त्यांचे दाखले, जन्मदाखले हे सगळे सबमिट झालेले आहे. आणि जूनपर्यंत ही संख्या दोनशे ते अडीचशेच्या गा पर्यंत जायला काही हरकत नाही. म्हणजे पहिले दोनशे सत्याहत्तर आणि हे दोनशे, म्हणजे शाळा नंबर सातमध्ये जवळपास साडेचारशे मुलं आज शिक्षण घेतील याचा आम्हाला आनंद आहे. सर्व भौ भौतिक सुविधा इथं उपलब्ध आहे, चांगला स्टाफ आहे, सेमी इंग्लिश तर होतंच आणि पुढच्या वर्षीपासून सी बी सी बोर्ड पण शाळा नंबर सातमध्ये सुरू होतं आहे. या सर्वांची दखल घेऊन आज महापालिकेचे आयुक्त माननीय रविकांत अडसूळ साहेब यांनी भेट दिलेली आहे आणि त्यांनी आम्हाला वचन दिलेलं आहे की ज्या शाळांमध्ये चांगले रिझल्ट दिसतील, चांगला पट वाटेल, तिथं महापालिकाही कोणत्या प्रकारची कमी पडणार नाही. यापूर्वी आम्हाला डॉक्टर सुरेश भाऊ खाडे साहेब आमचे जे आमदार आहेत त्यांनी शाळेच्या वरच्या मजल्याला आम्हाला मदत केलेलीच आहे. राहिलेलं उर्वरित काम महापालिकेच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करतोय आणि शाळेंना बसेसपासनं सर्व भौतिक सुविधा, ग्राउंड आहे आणि माझ्या मते ही पहिली शाळा असेल की ज्या शाळेसाठी टर्फ कोर्ट मंजूर केलेला आहे. नगरपालिकेच्या शाळेसाठी टर्फ कोर्ट असणं, शंभर फुटाचा झेंडा असणं, समोर ग्राउंड असणं, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि आज आम्ही मुलांना एक आदर्शवत राहण्यासाठी आज आम्ही पुस्तकांची गुढी उभा केली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, यांचे फोटो आम्ही तिथे उभा करून आज आम्ही गुढीपाडवा साजरा केला.
MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.